2024 या नवीन वर्षाचे स्वागत करण्यासाठी अमरावतीकरांनी कायद्याचे भान ठेवून सर्वत्र जल्लोष व्यक्त केला. कुठे अनुचित घटना घडू नये, दारू पिऊन वाहने चालवून कोणता वाद निर्माण होऊ नये याकरिता शहर पोलीस सर्वत्र 31 डिसेंबरच्या रात्री सतर्क राहिलेत. या दरम्यान राजकमल चौकसह अनेक चौकात ड्रंक अँड ड्राईव्ह ही मोहीम पोलिसांनी राबविली. तर रात्री राजापेठ पोलिसांनी आयोजित केलेल्या नवीन वर्षाच्या स्वागत कार्यक्रमात शहर पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांच्या हस्ते केक कापून सर्वांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देण्यात आल्या.
नवीन वर्षाच्या स्वागतासाठी जगातील सर्वच नागरिक आतुरतेने वाट बघत असतात. 31 डिसेंबरला लोकांमध्ये मोठ्या प्रमाणात उत्साह आणि आनंदाचे वातावरण पाहायला मिळत असते. लोक नवीन वर्षाची तयारी सुरू करतात. असाच 2023 या वर्षाचा अखेरचा निरोप 31 डिसेंबरला देण्यात आला. या दिवशी शहरात अनेक हुल्लडबाज रस्त्यावर बेधुंद वाहने चालवतात, तर कुठे विनापरवानगीने डीजे लावून नियमाचे भंग करीत असतात. अशावेळी 31 डिसेंबरच्या रात्री अमरावती शहरातील प्रत्येक चौकात पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त दिसून आला. अनेक चौकात मद्य पिणाऱ्या वाहन चालकांची वाहतूकसह शहर पोलिसांनी कसून चौकशी करण्यात आली. राजकमल चौकात सुद्धा पोलिसांचा कडक बंदोबस्त दिसून आला. याच दिवशी खुद्द शहर पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी शहराचा आढावा घेण्यासाठी प्रत्येक चौकाची पाहणी केली. रात्री 12 वाजता राजापेठ पोलिसांनी आयोजित केलेल्या नवीन वर्ष कार्यक्रमात अनेक पोलीस अधिकारीसह पोलीस कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला. पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डीसह यांच्या अर्धांगिनी हस्ते केक कापून नवीन वर्षाच्या शुभेच्छा देण्यात आल्या.
नवीन वर्ष सर्वांना सुखाचे, समाधानाचे, निरोगीमय, निरामय जावो.
पुढच्या वर्षी पण आपणच केक कापाव अशी प्रार्थना.
हे नवीन वर्ष आपल्या सर्वांना नक्कीच सुख.
Patil, ACP Poonam Patil Bachate, सर्व वरिष्ठ अधिकारी, पुनकर आहे, ACP Punkar, उपस्थित वरिष्ठ सर्व पत्रकार, सिंधू, बाई, सर्व आमचे सर्व क्राईम रिपोर्टर्स, राजापेठ आणि सर्व पोलीस स्टेशनचे वरिष्ठ अधिकारी, सर्व माझे पोलीस स्टाफ, पोलीस कर्मचारी, सर्व अधिकारी, पोलीस मित्र, सर्वांना 2024 येणाऱ्या वर्षासाठी मी शुभेच्छा देतो. जसा 2023 गेला त्याच्यापेक्षाही आणखी चांगला वर्ष आपलं जाऊ, भविष्यातले आणखी आपले मनोकामना पूर्ण व्हावे, आपल्याला आपण जे जे ठरवलेलं आहे त्या सर्व गोष्टी पूर्णत्वास जावं अशी मी सर्वांना शुभेच्छा देतो. कारण आता येणारा वर्ष पोलीससाठी आणखी चॅलेंजिंग राहणारच आहे निश्चितच. इलेक्शनचं वर्ष असल्यामुळे इलेक्शन बंदोबस्त मोठ्या प्रमाणात राहतो सर्वांना आणि त्यासोबतच बाकीचे सण उत्सव आता जवळ आलेलेच आहेत. आपण नेहमी सतत बंदोबस्त, क्राईम, लॉ अँड ऑर्डर हे सर्व करणारच आहेत, करतच राहू. आणि पण त्यातल्या त्यात जे काही आपले कामं आहेत वैयक्तिक ते सुद्धा पार पाडत राहायला पाहिजे वेळात वेळ काढून. आपण हे सर्व बिझी असतो. आमचे पत्रकार मित्रही नेहमी 24 तास पोलीसच्या सोबतच असतात. मी पाहतो प्रत्येक वेळेस ज्या ज्या ठिकाणी पोलिसांच्या काही घटना होतात तेही आमच्यासोबतच असतात किंवा किंवा आमच्या पुढे दिसतात मला, बऱ्याचदा स्पॉटवर हजर असतात आणि त्यांच्यामुळे बऱ्याचदा लॉ अँड ऑर्डर टाळता येतो, आगाऊ माहिती मिळते आणि आम्हाला बरेच मदत होते. त्यामुळे आमच्यासोबत पोलीस अधिकाऱ्यांसोबत, कर्मचाऱ्यांसोबत दिवसरात्र आपण सुद्धा अलर्ट असतात समाजातील घडामोडींच्या माहिती कळवण्यासाठी आणि रिपोर्टिंग करण्यासाठी. सर्वांना शुभेच्छा देतो. येणाऱ्या वर्षाबद्दल आपण जे जे संकल्प केलेला आहे आणि जे आमचे पोलीस विभागाचे संकल्प आहेत ते सुद्धा आपण पूर्णत्वास नेण्यासाठी किंवा त्याला चालना मिळण्यासाठी निश्चितच प्रयत्न करू. आणखी जास्त अमरावती शहरातले CCTV प्रकल्प असतील किंवा नवीन पोलीस स्टेशन बांधकामचे प्रकल्प असतील राजापेठपासून कोतवाली, त्याचाही सुद्धा आणखी जास्त प्रयत्न करून आम्ही पुढे नेऊ. आणि जे पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे हाऊसिंगचा प्रश्न आहेत ते आता ह्या वर्षभरात जर बिल्डिंग्स कंप्लीट झाले तर निश्चितच पुढच्या डिसेंबरपर्यंत किंवा पुढच्या वर्षीच्या सुरुवातीला 250 पोलिसांना नवीन घरं जर मिळतील ज्यांना क्वार्टर्सची आवश्यकता आहे, एवढं मात्र खरं आहे, कारण बांधकाम आता सुरू झालेलं आहे आणि पोलीस हाऊसिंगचे क्वार्टर्स नवीन बिल्डिंग, नवीन टाउनशिपसारखं आपण बनवतो आहे, त्यामुळे निश्चितच त्याचाही फायदा होईल. आणि ज्या कोणाला आणखी काही आहे ते सुद्धा आम्ही प्रयत्न करू. पोलिसांचे प्रायव्हेट हाऊसिंग कॉलनी आणि प्रायव्हेट हाऊसिंग सोसायटीसाठी सुद्धा काही प्रस्ताव आलेले आहेत, ते त्याच्याबद्दल सुद्धा पोलीस वेलफेअरच्या मार्फत निश्चितच प्रयत्न करण्यात येईल. पोलीस वेलफेअरचे सुद्धा आमच्या मोठ्या योजना आम्ही आखलेल्या आहेत. यावर्षी पोलीस वेलफेअर शोपासून सुरुवात करत आहे. या महिन्यात पोलीस वेलफेअर शो आहे शेवटच्या आठवड्यात आणि पोलीस वेलफेअर शोच्या नंतर काही मोठे जे पोलीस वेलफेअर ॲक्टिव्हिटीचे कार्यक्रम आहेत ते सुद्धा आम्ही या वर्षी करू असा आमचा संकल्प आहे. मी परत एकदा सर्व अधिकारी, पोलीस कर्मचारी, सर्व पोलीस कुटुंबीय यांना येणाऱ्या आपल्या नववर्षासाठी शुभेच्छा देतो. आणि आतापर्यंत जे मागचं वर्षभर तुम्ही चांगलं काम केलं त्यासाठी सुद्धा सर्वांचे धन्यवाद देतो की तुम्ही सर्वांनी माझ्यासोबत 24 तास अहोरात्र काम करून अमरावती शहरातील कायदा सुव्यवस्था टिकवण्यासाठी आणि शहरातील क्राईम कंट्रोल करण्यासाठी खूप चांगला प्रयत्न केला सर्वांनी आणि तुमची कामगिरीमुळे आमची कामगिरी दिसून येते. त्यामुळं तुम्हाला तुमचे सर्वांचे धन्यवाद व्यक्त करतो. सर्व अधिकारी, सर्व ठाणेदार आणि सर्व कर्मचारी यांच्या मेहनतीमुळेच निश्चितच आम्हाला उभारी मिळते. त्यामुळे परत एकदा सर्वांचे आभार, सर्वांना शुभेच्छा, धन्यवाद. या ठिकाणी सुद्धा सर्व मित्र वेळ काढून आले, आमचे प्रेस चे, मीडियाचे आमचे सर्व मित्र, आपण सर्वांनी सुद्धा या ठिकाणी आलात. आपल्या सर्वांची शुभेच्छा, आपल्यालाही नववर्षासाठी शुभेच्छा, धन्यवाद.
यावेळी पोलीस उपायुक्त सागर पाटील, ACP Shivaji Bachate सह सर्व अधिकारी सह सिटी न्यूज चॅनलचे प्रबंध संपादक डॉक्टर चंदू सोजेतिया आणि पोलीस अधिकारी, कर्मचारी, पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.